गोविंदा? श्यामने विचारले. आता श्याम दररोज गोष्टी सांगत होता, आता विसावी रात्र होती. थोडा वेळ थांबावे, म्हातारबाबा अजून आले नाहीत. तुमच्या तोंडचा एकही शब्द गमावला तर त्यांना वाईट वाटते, गोविंदा म्हणाला. इतके काय आहे माझ्याजवळ, साध्या गोष्टी मी सांगतो. वेडे आहेत लोक झाले, श्याम म्हणाला. तुम्ही सांगता ते तुम्हाला चांगले वाटते म्हणून सांगता ना, का तुम्हालाही ते टाकावं वाटते? स्वतःला टाकावं वाटत असूनही जर सांगत असलात तर तुम्ही ते पाप केले असे होईल, ती फसवणूक होईल. आपणास त्याज्य, त्याज्य म्हणजे नको असलेले, त्याज्य व अयोग्य वाटते ते आपणास लोकांना कसे बरं देता येईल? भिकाने विचारले. शिवाय लोकांची श्रद्धा असते तर ती का दुखावा? त्यांना तुमच्या ऐकण्यात आनंद वाटत असेल म्हणून ते येतात, येण्यात उत्सुक असतात, गोविंदा म्हणाला. हे.